अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू अशा आपल्या गुरुचरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरू करूया. चला तर मग आज आपला विषय आहे पुत्रदा एकादशी. एकादशीच्या दिवशी आपल्याला कोणकोणते नियम पाळायचे आहेत. काही आपल्याकडनं कळत नकळत काही चुका होत असतात, तर त्या कोणकोणत्या चुका ह्या दिवशी अजिबात करायचे नसतात. आपण व्रत केले तरीही ह्या चुका अजिबात करू नये आणि नाही केले व्रत तरीही ह्या चुका अजिबात करू नये. ह्या चुका केल्याने आपल्याला खूप मोठ्या दोष लागत असते. एकादशी व्रत हे आपण प्रत्येकाने करावे. समजा आता काही कारणाने शक्य नसेल तर नाही केलं तरी पण चालेल. एकादशीच्या दिवशी आपल्याला दिवसभर उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी उपवास सोडायचा असतो. पण आज ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या चुका आपल्याकडनं होत असतात आणि त्या चुका कोणकोणत्या आहेत ते सगळे जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपण पुत्रदा एकादशीच्या दिवशी पूजा कशी करावी, व्रत कसे करावे तो माझा व्हिडिओ आलेलाच आहे. ते एकदा चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. ह्या एकादशीचं नावच आहे पुत्रदा एकादशी. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, संतान प्राप्तीसाठी आणि पुण्य आत्मा आपल्या पोटाला जन्माला यावं म्हणून सुद्धा ह्या व्रत हा संतान प्राप्तीसाठी हा व्रत केला जातो, म्हणजे पुत्रदा एकादशी. असे तर 12 महिन्यातून 24 एकादशी येत असतात, पण ह्या पुत्रदा एकादशी ह्या एकादशीचंच नाव आहे पुत्रदा एकादशी. प्रत्येक एकादशीचं अनेक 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 महत्त्व आहेत. प्रत्येक एकादशीचे प्रत्येक अलग अलग महत्त्व आहेत. तर ह्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांच्या आरोग्य चांगलं राहण्यासाठी, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा व्रत केला जातो. हे व्रत प्रत्येक महिलांनी आणि पुरुषांनी कोणीही पण हे व्रत करू शकतात. पण आता ह्या दिवशी आपल्याला चुका आपल्याला कोणकोणत्या कळत नकळत ह्या चुका सगळ्याकडनं होतात. 100% लोक ह्या चुका करत असतात. पहिलं म्हणजे आज एकादश आहे म्हणून आपण सकाळी लवकर उठून काय करत असतो, तुळशी मातेला स्नान करत असतो. म्हणजे तुळशी मातेला जल अर्पण करतो, दूध अर्पण करतो, तुळशी मातेला स्पर्श करतो, पूजा करतो. पण हे ही चूक अजिबात आपल्याला करायची नाही. आणि तुळशी एकादशीच्या दिवशी जे आपण आपल्या अंगणामध्ये जे तुळस आहे, दररोज आपण तिची पूजा करतो, त्या तुळशीला एकादशीच्या दिवशी स्पर्श करायचं नाही आणि तुळससुद्धा तोडायची नाही. एकादश आहे म्हणून आपण तुळस तोडून भगवान श्रीहरीला अर्पण करत असतो, पण एकादशीच्या दिवशी तुळस तोडायची नाही. एकतर आदल्या दिवशी तुळस तोडून घ्यावी, नाही तर मग आपण जे आपल्या गार्डनमध्ये तुळस आहे त्या तुळशीवरनं तुळस तोडून घ्यायची. पण आपल्या दररोज जो तुळशी माता आपली घरासमोर आपण दररोज पूजा करतो, ती त्या तुळशीला स्पर्श करायचं नसतं. ह्याच्या मागचं शास्त्रीय कारण असं आहे की तुळशी माता भगवान श्रीहरीसाठी निर्जला व्रत करत असते. आपण जर तुळशी मातेला जल अर्पण केल्याने तिचे व्रत भंग होते आणि तुळशी मातेचे तुळस तोडल्याने तिला खूप काही वेदना होतात. मग त्या वेदना भगवान श्रीहरीला सहन होत नाहीत. म्हणून तुळशी ही भगवान श्रीहरीला अतिप्रिय आहे. तुळशीशिवाय श्रीहरी कोणतीही पूजा आणि होत नाही, त्यांचे कोणतेही नैवेद्यसुद्धा भगवान श्रीहरी ग्रहण करत नाही. म्हणून एकादशीच्या दिवशी जर त्या तुळस तोडल्याने तुळशीला वेदना होतात आणि त्या वेदना भगवान श्रीहरीला होत असतात. म्हणून आपण एकादशीच्या दिवशी तुळशी माता निर्जला एकादश करत असते, म्हणून जलसुद्धा अर्पण करायचं नाही, स्पर्श करायचं नाही आणि तुळससुद्धा तोडायची नसते. तुळस तोडायची असेल तर आदल्या दिवशी आपल्याला तुळस तोडून ठेवून घ्यायची आहे. आणि तुळशीला फक्त लांबूनच हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे आणि लांबूनच प्रदक्षिणा करून नमस्कार करायचा आहे. दुसऱ्या दिवशी जसं आपण एकादशी व्रत समाप्त करतो, द्वादशी व्रत तो सोडत असतो, त्याच प्रकारे भगवान तुळशी मातेचं पण व्रत आपल्याला तोडायचं असतं. दुसऱ्या दिवशी तुळशी मातेला जल अर्पण करायचं असतो. तर हळदी कुंकू आणि एक तुपाचा दिवा लावून आपल्या घरामध्ये जे काही नैवेद्य अर्पण केलेलं आहे ते नैवेद्य तुळशी मातेला अर्पण करायचं आहे आणि मग तुळशी मातेचं पण व्रत सुटून जाईल. अशा प्रकारे आपल्याला तुळशी मातेची पूजा करायची आहे. पण एकादशीच्या दिवशी तुळशी मातेला स्पर्श करू नका, जल अर्पण करू नका आणि तुळस तोडू नका. ह्या चुका सगळ्या लोकांनी करतात, तर ह्या चुका अजिबात आपल्याला करायचे नाहीत. दुसरी चूक म्हणजे आपण ह्या दिवशी एकादश बघा, घरातले वडीलधारांची एकादश असते, म्हणून आपण काय करतो, घरामध्ये पोरांसाठी किंवा आपण महिला असतील तर खिचडी भात करून खायला बघतात, म्हणजे शॉर्टकटमध्ये स्वयंपाक उरकायला बघतात. पण एकादशीच्या दिवशी शास्त्रीय असं नियम आहे की भात खाऊ नये, भात शिजूसुद्धा नाही असं सांगितलेलं आहे की ह्या दिवशी एकादशीच्या दिवशी भात वर्ज्य केले तेवढं आपल्याला चांगलं होईल. आपलं व्रत असो किंवा नसो, कोणीही या दिवशी भात एकादशीच्या दिवशी भात खाऊ नये.
आपल्याला नॉनव्हेज तर खाऊच नाही. आता श्रावण मास असल्यामुळे कोणी खात नसेल, पण कोणत्याही एकादशीला नॉनव्हेज वर्ज्य ठेवावे, अजिबात नॉनव्हेज घेऊ नये. आणि ह्या एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन शक्य होईल तेवढं करावे, शुद्ध आचरण ठेवावे आणि जास्तीत जास्त नामस्मरण करावे, दानधर्म करावे. ह्या दिवशी जेवढे आपण सात्विक राहाल तेवढं आपल्याला पुण्य प्राप्त होते. भगवान श्रीहरी आपल्यावर भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा राहते. जिथे भगवान श्रीहरीची मनाभावे श्रद्धेने सेवा केली जाते, पूजा केली जाते, तिथं माता लक्ष्मी धावून येत असते. ही माता लक्ष्मी भगवान श्रीहरीची जिथं असतात तिथं माता लक्ष्मीला बोलवण्याची गरज नाही, ती आपोआप येत असते. म्हणून आपल्या घरामध्ये भगवान श्रीहरीची एकादशीनिमित्त पूजा सेवा केल्याने आपल्याला कधीही धनाची कमी पडत नाही. म्हणून एकादशी व्रत हे आवर्जून करावे, नाही केले तरीही ह्या सगळ्या नियम आपल्याला आवर्जून पाळावे. त्याचबरोबर आपले पितरांचे देवता भगवान श्रीहरी आहेत, म्हणून ह्या दिवशी पितरांच्या नावानं सुद्धा जास्तीत जास्त दानधर्म करावे. ह्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल टाकून स्नान केल्याने सुद्धा आपले सगळे काही दोष नाहीसे होतात. आपण गंगा नदीमध्ये जाऊन स्नान करत असाल तर अतिउत्तम. जर आपल्याला नदीला जाणं शक्य होत नसेल तर आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करावे, शुभ मानले जाते. म्हणून ह्या दिवशी स्नान करणं, स्नान, दान, धर्म ह्याला खूप अतिमहत्त्व आहे. जेवढे आपण दान धर्म कराल, नदीमध्ये तीर्थस्थानी जाऊन दान धर्म कराल, नदीमध्ये स्नान कराल, तेवढं आपल्याला पुण्य प्राप्त होते. तर एकादशी हा खूप महत्त्वाचा दिवस आहे. त्यातच त्यात पुत्रदा एकादशी असल्यामुळे अजून ह्या एकादशीचं खूप महत्त्व आहे. तर ही एकादशीविषयी माहिती थोडीशी तुमच्याशी शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर व्हिडिओ सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.